अकोला जिल्ह्यातील पातूर तालुका चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेले ग्राम पिंपळखुटा येथे पत्रकार राहुल देशमुख यांनी अवैध रेतीची चोरी करणाऱ्याबद्दल बातमी लावण्याची तयारी दाखवली. त्या 4 ते 5 रेती माफी यांनी एकांतात पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर जीवघेणा भ्याड हल्ला केला. आज त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या भ्याड हल्ल्याचा मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने संबंधितांवर कठोर कारवाईसाठी पातूर तहसीलदार डॉक्टर राहुल वानखडे यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आले. पत्रकार हा भारतीय लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकार हा निर्भीड असतो. भ्रष्टाचार, सत्य घटना जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करतो. पत्रकाराला धमकावण्यास किंवा हल्ला चढवल्यास सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जातात. 30 मे 2024 रोजी मराठी पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश सुरजुसे, पातूर तालुका अध्यक्ष देवानंद गहिले, ज्येष्ठ पत्रकार राजारामजी देवकर, श्रीधर लाड, गुलाबभाऊ अंभोरे, सुरेश इंगळे, रमेश देवकर, ॲडव्होकेट सुरेखा हिरलकर, शैलेश जगदाळे, गोपाळ गायकी, अविनाश पोहरे, मनोहर सोनवणे, शगन कराले, सय्यद हसन बाबू, जुबेर शेख, डॉक्टर सुभाष हिरळकर, तोकीर अहमद, बाबूलाल सुरवाडे, जनार्दन हिरलकर आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
तालुक्यातील पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला आहे, त्या हल्ल्याचा सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने, पातूर तालुक्याच्या वतीने आम्ही आज निषेध व्यक्त करीत आहे. या निषेधाचे निवेदन आम्ही पातूरचे तहसीलदार डॉक्टर राहुल वानखडे यांना आज दिले आहे. तसेच आमचं असं म्हणणं आहे की पत्रकारावर जे हल्ले होत आहेत हे निंदनीय आहेत आणि जर पत्रकारांची काही चूक असेल तर तुम्हाला न्यायालय आहे किंवा पोलीस स्टेशन आहे किंवा संबंधित जो वार्ताहर असेल त्याच्या संपादकाकडे तुम्ही तक्रार करू शकता. मात्र कायदा हातात घेणे हे योग्य नाही आहे आणि पिंपळखुटा येथे कायदा हातात घेतला गेला आहे. त्यामुळे प्रशासनाने याची तातडीने योग्य चौकशी करावी आणि त्या हल्लेखोराविरुद्ध कडक कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात असे हल्ले होणार नाहीत. आणि पत्रकार संरक्षण जो कायदा आहे तो पत्रकारांसाठी असल्याने या घटनेमध्ये चौकशी करून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत सुद्धा कारवाई करावी अशी आमची पातूर तालुक्याची मागणी आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.